नमस्कार, ignite academy त आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. बीकॉम झालं असेल तर महावितरणमध्ये JUNIOR ASSISTANT होण्याची सुवर्ण संधी आहे. एक नवीन अपडेट आलेली आहे महावितरणच्या माध्यमातून. खरं तर आज form भरण्याची शेवटची तारीख आहे, पण आजच एक नवीन नोटिफिकेशन आलेलं आहे. आता ही form भरण्याची मुदत 20 मे पर्यंत वाढवून देण्यात येत आहे. अजूनही ज्या विद्यार्थ्यांनी form भरले नसतील काही वेगवेगळ्या कारणामुळे, त्यांना form भरण्याची संधी आहे आणि सरळ सेवेच्या माध्यमातून डायरेक्ट सरकारी नोकरी करण्याची संधी आहे. काय आहे अपडेट, आपण थोडक्यात जाणून घेऊया. बघा, हे नवीन अपडेट आलेलं आहे महावितरणच्या माध्यमातून. बघा, आता हे थोडक्यात वाचतो, तुम्हाला माहिती सांगतो, ठीक आहे. आता महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमध्ये सरळ सेवा भरती अंतर्गत 29 डिसेंबर 2023 ला कंपनीच्या संकेतस्थळावरती जाहिरात देण्यात आलेली होती, बरोबर आहे. कधी? डिसेंबर महिन्यामध्ये. त्यानंतर form भरण्याची जी मुदत होती ती 20 मार्च पर्यंत होती. त्यानंतर पुन्हा ती वाढवून 19 एप्रिल पर्यंत म्हणजे आजपर्यंत करण्यात आली. आता पुढे काय म्हटलंय बघा, तथापि बहुतांश उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सादर करण्याकरता मुदतवाढ देण्याबाबत विनंती केली आहे. सबब उक्त पदाकरिता ऑनलाईन अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख 20 मे 2024 पर्यंत वाढवण्यात येत आहे. ठीक आहे, आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे अपडेट की 20/5/2024 पर्यंत ही मुदत आता वाढवण्यात आलेली आहे. ठीक आहे, चला यासाठी तुम्हाला www.mahadiscom.in या संकेतस्थळावरती किंवा या वेबसाईटवरती जाऊन form भरायचा आहे, माहिती घ्यायची आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ही जाहिरात आहे. या ठिकाणी 468 जागा आहेत JUNIOR ASSISTANT ACCOUNTS या पदासाठी. आता एक लक्षात घ्या, बीकॉम बीबीए झालेले विद्यार्थी या ठिकाणी form भरणार आहेत, त्यामुळे कॉम्पिटिशन अर्थातच थोडीशी कमी असणार आहे आणि वारंवार मुदतवाढ देण्यात येत आहे. त्यामुळे लक्षात घ्या, या ठिकाणी कमी कॉम्पिटिशनमध्ये, कमी अभ्यासामध्ये, हा अभ्यास जरी कमी असला तरी अभ्यास चांगला करावा लागणार, लक्षात घ्या, डायरेक्ट सरकारी नोकरी करण्याची संधी आहे. आता या ठिकाणी बघा, बीकॉम असेल, बीएमएस असेल किंवा बीबीए असेल, या तीनही संवर्गातील विद्यार्थी form भरू शकतात, हे लक्षात घ्या. कुठल्याही प्रकारे तुम्हाला एक्सपिरियन्सची आवश्यकता नाही, फ्रेशर विद्यार्थी अप्लाय करू शकतात, हे लक्षात घ्या. पुढे बघा, पेपर आपला कसा होणार आहे, तर 130 क्वेश्चन 150 मार्कांसाठी असणार आहे. एकच पेपर आपल्याला द्यायचा आहे. बरं, 130 क्वेश्चन कसे कसे असणार आहेत बघा. तर या ठिकाणी टेस्ट ऑफ प्रोफेशनल नॉलेज, तुमचं जे शिक्षण झालंय त्या शिक्षणाच्या रिलेटेड तुम्हाला 50 क्वेश्चन असतील. नंतर बघा, टेस्ट ऑफ जनरल नॉलेज, त्याच्यामध्ये मग टेस्ट ऑफ रिझनिंगचे तुम्हाला 40 क्वेश्चन असतील, टेस्ट ऑफ क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडचे 20 क्वेश्चन असतील आणि टेस्ट ऑफ मराठी लँग्वेजचे 20 क्वेश्चन असतील. असे 130 क्वेश्चन आहेत 150 मार्कांसाठी आणि हा पेपर सोडवायला तुम्हाला मिळणार आहे 2 तासाचा कालावधी.
ऑनलाईन बेस्ड पेपर असणार आहे. अनेक मुलांचा प्रश्न होता की सर हा पेपर मराठीमध्ये आहे की इंग्लिशमध्ये आहे? तर बघा, या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलंय की the online test will be in English except test of Marathi language. म्हणजे मराठी व्याकरणाचे प्रश्न सोडले तर बाकी सगळे प्रश्न तुमचे असणार आहेत इंग्लिशमध्ये, हे लक्षात घ्या. मग आता विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षेमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त चांगलं गायडन्स व्हावं या अनुषंगानं ignite academy च्या माध्यमातून आपल्याकडे ह्या दोन्ही बॅचेस आहेत. एक म्हणजे फक्त अकाउंटची बॅच किंवा तुम्हाला जर पूर्ण सिलेबसची बॅच हवी असेल तर तीही बॅच आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्हाला जी हवी ती बॅच तुम्ही घेऊ शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा पेपर इंग्लिशमध्ये असल्यामुळे आपली ही महाराष्ट्रातली एकमेव बॅच आहे जी तुम्हाला इंग्लिशमध्ये सुद्धा त्या बॅचमध्ये शिकवलेलं आहे आणि मराठीमध्ये सुद्धा शिकवलेलं आहे. त्यामुळे पेपर सोडवताना तुम्हाला अजिबात अडचण येणार नाही. त्यामुळे या महावितरणमध्ये JUNIOR ASSISTANT व्हायचं असेल तर त्यासाठी परिपूर्ण अशी ही बॅच आपल्याकडे आहे. ठीक आहे, यासाठी तुम्हाला ignite academy चं ऍप्लिकेशन डाउनलोड करून ही बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि form कसा भरावा याबाबत देखील मी आपल्या या YouTube चॅनलवरती व्हिडिओ घेतलेला आहे, तो व्हिडिओ एकदा बघा आणि form भरा, कुठलीही अडचण तुम्हाला येणार नाही. या संपूर्ण प्रवासामध्ये तुम्हाला मदत करण्यासाठी ignite academy ची संपूर्ण टीम तुमच्या सोबत आहे. तेव्हा खूप चांगला अभ्यास करा आणि येणाऱ्या काळात महावितरणमध्ये JUNIOR ASSISTANT होण्याची संधी आहे, त्या संधीचं सोनं करा.